या ठिकाणी आपण बघू शकता, हे बघा, हा वासरू आहे छोटासा. या ठिकाणी बघा लहान लहान मुलं त्याच्याबरोबर खेळू राहिले. हे बघा, आपण बघू शकता इथे हे महिला हे बघा इथे काम करत आहे, म्हणजे बाहेरच, घराच्या बाहेर. त्याचबरोबर या ठिकाणी काका उभे आहेत बघा, आपण बघू शकता इथे गोठा आहे. या गोठ्यामध्ये म्हशी आहेत, म्हशी आहेत. या गोठ्यासमोर, ह्या समोर बघा आपण आपण बघू शकता इथे मोठा जंगल आहे आणि या जंगलातून बिबट्या या ठिकाणी येतो. काल दोन दिवस अगोदर एक छोटा वासरू या गोठ्यातून तो घेऊन गेला आहे. आता या बिबट्याचा वावर गेल्या पंधरा दिवसापासून इथे आहे. आता आपल्याला मी दाखवतोय, हा घर आहे. इथे लहान लहान मुलं आहे खेळणार. हे बघा, इथे छोटा वासरू आहे. आता इथे बिबट्याची भीती पोटी इकडचे लोक म्हणजे काही लोक घर सोडून निघून गेलेले आहेत नातेवाईकांकडे, अशी परिस्थिती इथे आहे. आता आपण जाऊया काकांकडे. या काकांचा गोठा आहे. काका, आपला गोठा आहे, इथे काय घडलं, काय झालं, जरा आपण बोलणार का थोडंसं?
हे बघा इथे. हा, रात्री साडेबारा वाजता वाघ आला होता आणि त्याने आमचं वासरू खाल्लं. आणि हां, वासरू खाऊन गेला. पकडलं तर आम्हाला पण हिंमत नाही दिली आम्हाला पुढे निघायची. त्याच्यामुळं आम्ही घाबरल्यामुळं आम्ही पण घरात बसलो असं.
तुम्हाला कसं समजलं वाघ आलाय असं?
व त्या म्हशी वरडायला लागल्या, असं म्हशी वरडायला लागल्या, पण आम्हाला भीती वाटली, पण आम्ही बा बाहेर निघालो नाही असं.
तुम्ही?
आता या ठिकाणी काका जंगल आहे आणि आपला गोठा पण इकडे सगळं उघड आहे, तर आता पुढे कसं काय काय कसं राहणार तुम्ही?
हो,
आपल्याला तर रात्र.
आता कोर्टाने यांनी त्याचा बंदोबस्त करायला पाहिजे.
अच्छा, तुम्ही संबंधित विभागाला म्हणजे फॉरेस्ट विभागाला तुम्ही काही तक्रार वगैरे केलेली आहे का?
हां, हो, तक्रार केलेली आहे त्यांनी, पंचनामा केलेला आहे आमचं सगळं, आणि आम्ही चार वेळा तक्रार केलेली आहे त्यांची, पण त्यांनी त्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे त्याचा
अच्छा,
असं.
तुम्ही इकडे काय बोलणार काय काका? तुम्ही काय बोलणार?
हा बोल,
कोणी आहे? तुम्ही काय बोलणार?
त्याचा बंदोबस्त करायला ना अण्णा सांग मग.
तुम्ही काय बोलणार? या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे आपल्या घराच्या आजूबाजूला, आपण काय बोलणार?
बिबट्याचा वावर आहे, तो रोज रात्री येतो आणि तशी आम्हाला भीतीच आहे एक प्रकारची.
हा.
आणि तरी आम्हाला फॉ- फॉरेस्टवाल्यांनी खूप जास्त मदत केली, अ, पंचनामा केला त्यांनी.
त्याची संपा बरोबर आहे.
आम्ही त्यांना पाठवलं की पिंजरा लवकरात लवकर ते पुढे परमिशन घेतील आणि पिंजरा लावून देतील.
हा, पण ते काहीच करायचा पत्ता नाही ह्यांचा असं.
ही अपेक्षा आहे आमच्या त्यांच्यावर.
काय बोलणार काकू?
सरकारचा.
हा बोला.
येतोय रात्री ते भांडे घासायला भीती वाटते ना. मग तर घरात डिशिंग नाही, काही नाही, त्याच्यामुळे मग हेच वाटतं ना.
मग भीती वाटते, त्याचा बंदोबस्त करून टाका पाहिजे आम्हाला असं.
आणि मग सगळं बाहेरच पाणी आहे, आतमध्ये नाही ना.
बरोबर.
असं घरातच राहावं लागत.
बरोबर.
आम्हाला भीती वाटते असं.
बरोबर.
मग त्या दिवशी तर या टायमाला चालतं, उजेडच होत रस्ते, अंधारही नव्हता.
हा, बारी बारी पोर आहे, आम्हाला फार भीती वाटते राहिली त्याची.
आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी लयच पारडू झाला, लवकरच आलं होतं.
पण ते त्याचा बंदोबस्त करून टाका पाहिजे तुम्ही असं. आम्ही पंचनामा पण केला, फॉरेस्टर लोक आणले, फॉरेस्टर डिपार्टमेंटला कळवलं, पण ते म्हणत्या ते नागपूरला करायचं आणि हे आणि ते आणि हे.
मला सांगितलं
आम्हाला आता आमचं काय पोझिशन नाही ते नागपूरचं, पण त्या लोकांचं पोझिशन आहे नागपूरला करायचं तेव्हा.
काका, या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे.
हं? या ठिकाणी बिबट्याचा वावर आहे आणि आम्हाला फार भीती वाटते.
हां.
बाकी जसं काही लवकरात लवकर फॉरेस्टर लोकांनी काहीतरी सोय करावं.
असं.
काय बोलणार तुम्ही?
नाही, तेच आता फॉरेस्टवाले आता पिंजरा बसवणार आहे, लवकरच त्यांनी कारवाई करावी असं.
हां, आणि त्याला पकडून नेणं हे फॉरेस्टर लोकांचं काम आहे, त्यांनी लवकर नेलं पाहिजे असं, कारण आम्हाला खूप त्रास होऊ राहिलेला आहे.
एक वाघ नाही, दोन वाघ आहे बाई. कधी लहान दिसतो, कधी मोठा राहतो.
रात्री साडेसहाला येऊ राहिला आहे, साडेसहाला येऊ राहिला आहे वरती असा.
त्या दिवशी नऊ साडे नऊला त्या वाड्यातून खाली हे केलेलं, वाड्यातूनच तिकडून उड्या खाली असं आठ साडेआठला मी नळातच भांडे घासायला
काकू काय बोलणार काकू?
हां.
आणि तिकडलंच गागोरट झाली का नाही, वाघ आला वाघ आला पाड्यांचं तिकडं.
काय बोलणार?
आणि अ, लवकरात लवकर दखल घ्यावी असं आम्हाला वाटतं.
हां.
कसं आमच्या घरात म्हातारी माणसं आहे, लहान लहान पोरं आहे, याची जरा उद्या काही कमी जास्त झालं तर त्याला जबाबदार कोण राहील?
तुम्ही काय बोलणार पोरांनो? तुम्ही काय बोलणार?
वाघ येऊ राहिला सांगा ना.
हो, माझा भाऊ आहे ना, तेव्हा तो झोक्यावरती डमरू वाजत होता. त्या साईडला त्या बोरीच्या झाडापाशी ना वाघ बसून असं बघत होता तिकडे.
अच्छा, त्याला बघत होता तिथून, मग तो पळाला का मग?
हा. नाही, त्याचे पप्पाले असं चेक करायला घेतो बिबट्या, नंतर डोळे चांगले
हा.
अच्छा, तू काय बोलणार बाळा?
वाघ.
होत होता तो भाऊ.
बघितलं तू वाघाला? बघितलं?
नाही, इथं समोर हे होती म्हैस आणि इथे शिंदी झाडाखाली खालती होता तो.
हाच वाघ.
अच्छा, तू बघितलं?
नाही, पण भीती वाटते आम्हाला.
भीती वाटते ना? हम्म.
तुला तू सांग.
तू काय बोलणार रे बाळा? इकडे वाघ येतो.
वाघ
हां
आम्ही ना खालती जात होतो, मग बिबट्या येत होता.
हां, तू पाहिला? हे आपण बघू शकता, इथे दुधाचा व्यवसाय यांचा, हा दुधाचा व्यवसाय करत आहे इथे आणि यांचेच म्हशी आहेत. आणि आता यांची आता बघा यांचं काम सुरू आहे इथे, दूध पॅकिंग करायचं.
याचा अर्थ भीती आहे का, म्हणजे येणार असं वाटतं तुम्हाला?
मग येणार आणि जा, असा जातो पण इथून असा एक व्यवस्था घरावरून गेला होता.
कुठून येतो? या बोळा या बोळातून का?
हा, या बोळातून असा येतो, असा जातो आणि घरावरून आला दबक दबक ह्या इथं खपकन उडी मारली.
इथे उडी मारली?
हा.
अच्छा, या ठिकाणी असं.
हा. ती तिकडनं खूप रात्र होती यायला तिला आणि रात्री कधी लाईट नसते बिसते, तेवढ्या अंधारात उतरावं लागतं खाली.
मग त्या मुलीची तुम्हाला चिंता वाटते, ते रात्री येते असा कामावरून?
मग हा, रात्री आठ वाजता येते, पार आठला येते, साडेआठला येते कधी कधी.
असं. अच्छा अच्छा.
साकूर आश्रम शाळेवर आहे कामाला.
हो का?
हम्म, तिथून यायला वेळ होतो तिकडून, तर मग त्याच्यामुळं रात्र होती तिला यायला.
मग त्याची वाट बघायला तुम्ही बाहेर उभे राहतात आणि ती ती रात्री येते आणि मग अचानक बिबट्या आला तर काय करणार?
हा, मग बाहेर उभे राहतो. काय करणार आता मग, जसं होईल तसं होईल. आता त्याला काय विलाज नाही. मग फटाकड्या बिटाकड्या वाजू, काहीतरी करत जाऊ.
आहे का फटाकडे घरी ठेवलेले?
नाही आता ठेवलेले. आणू. हा वाजवतोय ना नेहमी.
वाजवतो का?
हम्म.
वाढलेला आहे. सकाळ संध्याकाळ म्हणजे भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. तर मी फॉरेस्ट ऑफिसर यांना अर्ज पण दिलेला आहे आणि ते बघू आता ते पुढची कारवाई काय करतात ते आता बघूया. पण आमचं म्हणणं असं आहे की उद्याच म्हशीच्या पारडावर हे हल्ला झालेला आहे, उद्या जर माणसावर झाला तर याची दखल कोण घेईल? आता इथं जबाबदार कोण राहील? कसा फॉरेस्ट ऑफिसरला मी एकदा लेटर दिलेलं आहे आणि दुसरी गोष्ट त्यांना सांगितलेलं पण आहे. ते बघूया आता पुढची प्रोसेस ते काय घेणार आहे.